संगमनेरमध्ये पोलीस दलाच्या वतीने एकता दौड स्पर्धेत एक हजार विद्यार्थ्यांचा सहभाग, तर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कार्याची प्रेरणा घ्यावी आमदार अमोल खताळ. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
भारताचे कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व असलेले सरदार वल्लभभाई पटेल यांनी देशाची अखंडता आणि एकता अबाधित राखण्यासाठी मोलाचे योगदान दिले. या युगपुरुषांच्या कार्यातून आणि विचारांतून प्रेरणा घेऊन प्रत्येक भारतीय नागरिकांनी त्यांच्या कार्याचा आदर्श घ्यावा, असे आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केले. राष्ट्रीय एकता दिनानिमित्त आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त संगमनेर उपविभाग व संगमनेर शहर पोलिसांच्या वतीने आयोजित एकता दौड स्पर्धेचा शुभारंभ आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते झेंडी दाखवून करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर संगमनेर उपविभागाचे पोलीस उपाधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, शिवसेनेचे शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, भाजप तालुकाध्यक्षा पायल ताजणे तसेच पोलीस अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार खताळ म्हणाले की देश स्वतंत्र झाल्यानंतर खरी एकात्मता टिकवण्याचे काम सरदार वल्लभभाई पटेल यांनी केले. जुनागड, काश्मीर आणि हैदराबाद या संस्थानांच्या विलिनीकरणाच्या वेळी त्यांनी दाखवलेली कणखर भूमिका खऱ्या अर्थाने देशाच्या अखंडतेसाठी ऐतिहासिक ठरली. त्याग, शिस्त आणि राष्ट्रीय एकतेचा आदर्श प्रत्येक भारतीयाने त्यांच्या जीवनातून घ्यावा, असाही सल्ला खताळ यांनी देत पोलीस भरतीसाठी तयारी करत असलेल्या शहरातील विविध अकॅडमीचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सहभाग पाहून आ खताळ यांनी समाधान व्यक्त केले. या स्पर्धेत विजेत्या सर्व स्पर्धकांचे अभिनंदन करून आगामी होत असणाऱ्या पोलीस भरतीच्या कारकिर्दीस शुभेच्छा दिल्या. पोलीस उपाधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी सांगितले की एकता दौड स्पर्धेमागचा उद्देश म्हणजे भारताची अखंडता आणि एकता टिकवण्याचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवणे हा आहे. तर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी स्पर्धेचे उद्दिष्ट आणि नियोजन स्पष्ट केले. सदर स्पर्धेत ज्येष्ठ नागरिक गटामध्ये एक अशोक नवले प्रथम, दोन गणेशकुमार बाहेती द्वितीय, तीन दीपक क्षत्रिय तृतीय, तर मुलांच्या गटामध्ये एक सूरज अनिल कदम प्रथम, दोन विशाल नंदू थोरात द्वितीय, तीन विजय रामनाथ सोनवणे तृतीय क्रमांक, तर मुलींच्या गटामध्ये एक धनश्री दत्तू हुलगीर प्रथम, दोन वर्षा बाळासाहेब बर्डे द्वितीय, तीन रुपाली मच्छिंद्र सोडनर तृतीय क्रमांक पटकावला आहे. सदर कार्यक्रमावेळी आमदार अमोल खताळ पाटील यांनी तसेच संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणेसह शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख काय म्हणाले, ऐका थोडक्यात पर महत्त्वाचे.
बऱ्याच जणांना माहीत नाही का देशाचे उपपंतप्रधान म्हणून सुद्धा त्यांनी काम केले. ते एक वकील होते आणि ज्यावेळेस देश स्वतंत्र झाला त्यानंतर खऱ्या अर्थाने जे आपल्या भारताची एकात्मता, अखंडता त्यांनी टिकवण्याचं काम केलं. जुनागड असेल, काश्मीर असेल, हैदराबाद असेल, हे ज्यावेळेस काही लोकांचा विचार चालला होता हे स्वतंत्र झाले पाहिजे, पाकिस्तान भारत याच्यामध्ये कुठे गेले पाहिजे, त्यावेळेस त्यांनी लोहपुरुष म्हणून जी कणखर भूमिका घेतली आणि त्या भूमिकेमुळं आज आपल्या भारताची एक अखंडता, आज जो आपला भारताचा नकाशा आपण बघतो, तुम्हाला आम्हाला जो अभिमान वाटतो, तर त्यामध्ये खरंच जर त्याचं योगदान असेल तर ते आपल्याला सरदार वल्लभभाई पटेल यांना त्याचं दिलं पाहिजे. निश्चित आजचा चांगला कार्यक्रम झाला आहे. ज्यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय पारितोषिक मिळाले त्या सर्वांचं मी खूप अभिनंदन करतो आणि पुढील भरतीसाठी तुम्हाला आपल्या या सरकारच्या कालावधीमध्ये, महायुती सरकारच्या कालावधीमध्ये आदरणीय फडणवीस साहेब गृहमंत्री आहेत, त्यांना प्रत्येकाची काळजी आहे. आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल, अजितदादा असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून प्रत्येक भागातील विभागातील भरतीसाठी स्वतः सीएम साहेब लक्ष ठेवून असतात. आणि निश्चितच आता जी तुमची पोलीस भरती झालेली आहे, जी घोषणा केली होती ती प्रत्यक्षात आणण्याचं काम फडणवीस साहेबांच्या माध्यमातून चाललंय. त्यामुळे निश्चित मला खात्री आहे आज जे या स्पर्धेत सहभागी झाले होते त्यातीलच भविष्यातील पुढील कालावधीमध्ये पोलीस भरती होऊन पुन्हा आपल्या देशसेवेसाठी सक्रिय राहतील. आपण सर्व पुन्हा इथं आल्याबद्दल आपलं अभिनंदन करतो, थांबतो.
सर्व देशातले आपले जे राज्य आहे त्यांचे पोलीस महासंचालक यांना निर्देश प्राप्त झाले की सरदार वल्लभभाई पटेल यांची दीडशेवी जयंती आहे आणि त्यानिमित्ताने आपल्याला संपूर्ण देशामध्ये एकता आणि अखंडतेचा संदेश द्यायचा आहे. त्यासाठी आपले अखत्यारीतील सर्व पोलीस स्टेशन आहेत तिथे आपण ही एकता दौड आयोजित करावी. तर आज संपूर्ण देशभरामध्ये सर्व पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ही एकता दौड आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्याचाच भाग म्हणून आपल्या संगमनेर तालुक्यातील चार पोलीस स्टेशन तसेच अकोले तालुक्यातील दोन पोलीस स्टेशन येथे सुद्धा ही एकता दौड आयोजित करण्यात आलेली आहे. तरी आज आपण इथे मोठ्या संख्येने हजर झालात आणि आगामी काळामध्ये आपली पोलीस भरती सुद्धा आहे, त्यानिमित्ताने आपली तयारी सुद्धा चालू झालेली आहे. याच्या आधी सुद्धा आपण मातोश्री हॉल येथे एक मार्गदर्शनपर कार्यक्रम आपल्यासाठी आयोजित सुद्धा केलेला होता. तर आगामी काळात सुद्धा आपल्यासाठी एखादा आपण नक्कीच एखादा कार्यक्रम आयोजित करू. आणि त्याचबरोबर या स्पर्धेसाठी ज्येष्ठ नागरिकांचे उत्स्फूर्तपणे सहभागी झाले, तसेच आपला सायकल ग्रुप असेल किंवा महिलांचा ग्रुप असेल हे सुद्धा सहभागी झाले. आणि विशेष म्हणजे आपल्या तालुक्याचे आमदार श्री अमोल भाऊ खताळ हे वेळात वेळ देऊन या आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आणि त्यांनी आपल्या सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
स्तरावर आयोजन करण्याचं आदेश केले होते, त्याप्रमाणे हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले सर्वांचे लाडके आमदार अमोल भाऊ खताळ, भाजपाच्या शहर अध्यक्षा Tajne madam, D Y S P Kunal Sonawane sir, शिवसेनेचे शहर प्रमुख विनोद भाऊ सूर्यवंशी, दिनेश भाऊ फटांगरे व या ठिकाणी उपस्थित सर्व अकॅडमीचे प्रमुख व विद्यार्थी मित्रांनो, हा कार्यक्रम आपल्याला खूपच अल्प कालावधीमध्ये आयोजित करण्यात आला, त्यामुळे आयोजनामध्ये थोडीशी उणीव राहिलेली आहे. बरेचसे नागरिक यायला इच्छुक होते, पण त्यांना कमी कालावधी मिळाल्यामुळे ते येऊ शकले नाही. तरी सुद्धा आपण जो उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो व सर्वांना आपला देश सुरक्षित, एकता, अखंडता कशी राहील यासाठी सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करूया व त्या संदर्भात मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.